Shri Swami Samarth मित्रमैत्रिणींनो, Swamimay jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, स्वामी महाराजांची एक अशी कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे जी तुमच्या मनाला नक्की भिडेल आणि तुम्हाला आवडणार आहे. मित्रांनो, ही कथा आहे अक्कलकोटमधली. अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज एक दिवशी बसलेले असतात. त्यावेळेलाच त्यांचा मनाब्या नावाचा एक स्वामी भक्त असतो, तो मुका असतो. त्याला कुठल्याही प्रकारे त्याला बोलता येत नसतं आणि तो मनाभ्या स्वामींची येऊन दररोज भक्ती करत असतो, त्यांची पूजा करत असतो, त्यांच्या भजनांमध्ये रममाण होत असतो. असे खूप दिवस जातात, परंतु त्या मनाभ्याला एक कुठेतरी कंठ द्यावा, त्याला आवाज द्यावा अशी जी एक इच्छा आहे ती स्वामींच्या मनामध्ये निर्माण होते. आणि एक दिवशी मनाभ्या अशाच वेळेला ज्या वेळेला स्वामी बसलेले असतात त्यांच्या दरबारामध्ये, तिथे मनाभ्या येतो आणि तो टाळ्या वाजवून भजन करू लागतो. आणि त्यावेळेला मनाभ्याच्या मनात देखील मला कुठेतरी स्वामी महाराजांचं गुणगान करण्यासाठी मला कंठ स्वामींनी द्यावा अशी इच्छा जी आहे ती प्रगट करतो मनाभ्या. आणि त्यावेळेला स्वामी महाराज दरबारात बसल्या बसल्या त्याला तथास्तु असं म्हणतात आणि त्या मनाभ्याला कुठेतरी त्या मुक्याला कंठ फुटतो आणि जोरजोरात तो आरोळ्या द्यायला लागतो, जय जय श्री स्वामी महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, म्हणजे एका मुक्याला स्वामी महाराजांच्या एका चमत्कारामुळे आवाज मिळतो. मित्रांनो, असेच आपले स्वामी आहेत, अघोद आणि अपरंपार लीला करणारे आपले महाराज आहेत. तर स्वामी महाराजांची ही कथा जी आहे ती तुम्हाला मी आता सांगितली. आणि त्यानंतर तो मनाभ्या नावाचा जो काही मुका होता त्याला आवाज मिळाला आणि तिथे जे उपस्थित होते त्यांना अक्षरशः आश्चर्यचकित झाले. आणि त्यातूनच कळतं की स्वामी महाराज हे लीला करणारे आहेत, चमत्कार करणारे आहेत. त्यांनी जर काही मनात आणलं तर आपल्याला माहितीच आहे, महाराजांचं एकच वाक्य आहे, अशक्य हे शक्य करतील स्वामी. मित्रांनो, अशक्य असं महाराजांसाठी काहीच नाहीये आणि ही गोष्ट जी आहे ते त्याचंच प्रतीक आहे. मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की या गोष्टीला लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत ही गोष्ट शेअर करा आणि स्वामींच्या अगाध लीला पाहण्यासाठी स्वामीमय जीवन हे चॅनल जे आहे ते नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, धन्यवाद.